नमस्कार सर्वांना, भक्ती रंग साँग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज आईवर आधारित अप्रतिम, सुरेख, सुमधुर आणि अतिशय सुंदर फिल्मी चालीवर आधारित भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. माहेरच्या वाटेला फुले जाई जुईची, माहेरच्या वाटेला फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेवर फुले जाई जुईची, माहेरच्या वाटेवर फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेवर मोर करवंद बाई करवंद, रानमळ्यात होती आनंद बाई आनंद. माहेरच्या वाटेवर मोर करवंद बाई करवंद, रानमळ्यात होतो आनंद बाई आनंद. वाट नागमोडीची दाट हिरव्या झाडीची, वाट नागमोडीची दाट हिरव्या झाडीची, सावली किती गोड अंबराईची, आठवण येते मला आईची, सावली गोड किती अंबराईची, आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेवर फुले जाई जुईची, माहेरच्या वाटेवर फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. झुड झुड वाहतो बाई ओढाग बाई ओढाग, गुरुनाथ दिसतो बंधू वाळाग बाई वाळाग.
झुड झुड वाहतो बाई ओढा ग बाई ओढा ग, गुरुनाथ दिसतो बंधू वाळा ग बाई वाळा ग. वान नाही खाण्याची दही दूध लोण्याची, वान नाही खाण्याची दही दूध लोण्याची, गोडी किती दुधावरच्या साईची, आठवण येते मला आईची. गोडी किती दुधावरच्या साईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेवर फुले जाई जुईची, माहेराच्या वाटेवर फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. गंडू जोंधळा पिकतो शिवारी बाई शिवारी, बैलाची जोडी खिल्लारी बाई खिल्लारी. गहू जोंधळा पिकतो शिवारी बाई शिवारी, बैलाची जोडी खिल्लारी बाई खिल्लारी. माहेर ते माहेर सुखाचे हे आहेर, माहेर ते माहेर सुखाचे तर आहेर. माझ्यावरची माया बहिणीची बाई बहिणीची, आठवण येते मला आईची. माझ्यावरची माया बहिणीची बाई बहिणीची, आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेवर फुले जाई जुईची, माहेरच्या वाटेवर फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेराच्या वाटेवर फुले जाई जुईची, माहेराच्या वाटेवर फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची.
धन्यवाद.